लग्न, अंत्यविधी, दशक्रियाविधी, हॉस्पिटलची पार्किंग अशा ठिकाणांवरून मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची टोळी पोलिसांकडून जेरबंद. चोरीच्या एकोणतीस लाख मोटरसायकल ताब्यात असा एकूण पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अहमदनगर शहरात दिवसेंदिवस दुचाकी चोरीच्या घटनांची मोठी प्रमाणं वाढली आहेत. शहरातील मोटरसायकल नक्की कोण चोरी करत आहे आणि त्या गाड्या जातात तरी कुठे, याबाबत माहिती काढण्याकरिता कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे एक पथक तयार केले आणि त्यानुसार तांत्रिक विश्लेषण करून माहिती काढली असता आरोपी नामे किशोर जयसिंग पटारे, राहणार पिंपळगार माळवी, तालुका नगर, हा नगर शहर आणि जिल्हा तसेच पुणे बीड परिसरातील मोटारसायकल लग्न, अंत्यविधी, दशक्रियाविधी अशा विविध ठिकाणांवरून चोरी करून त्यांची विल्हेवाट लावण्याकरिता साथीदार नामे बाबासाहेब खाडे, वय वर्ष बेचाळीस, यांच्या मदतीनं ओळखीच्या लोकांना गाडीचे पेपर आणून देतो आणि तोपर्यंत तुम्ही गाडी वापरा, त्या बदल्यात मला आत्ता दोन ते तीन हजार रुपये द्या आणि नंतर गाडी तुमच्या नावावर केल्यानंतर तिचे उर्वरित पैसे द्या असे सांगून जवळच्या लोकांना चोरीच्या दुचाकी गाड्या वापरण्यास देत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे पथकाने या आरोपींचा शोध घेऊन तब्बल पंधरा लाख रुपये किमतीच्या एकोणतीस मोटरसायकल विविध ठिकाणांवरून हस्तगत केल्या आहेत.